श्री राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील, राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील आमदार. आमदार श्री राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1971ला सोलापूर येथे झाला. त्यांचं शिक्षण BE electronics and telecommunication झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती अर्चना या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुलं आहेत आणि शेती, उद्योग व इतर सामाजिक कार्य यामध्येचे ते राजकीय क्षेत्रामधील कार्यरत असतात, त्यांचे ते व्यवसाय आहेत. भारतीय जनता पक्षाच्या 241 तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद या मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या ते निवडून आलेले आहेत. आता तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचे ते अध्यक्ष असून या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेमार्फत ग्रामीण भागातील मुलांसाठी शिक्षणाची सोय त्यांनी केलेली आहे. अनेक शैक्षणिक उपक्रमाचे आयोजनही त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर उस्मानाबाद तालुक्यात 42 गावामध्ये पशु वैद्यकीय शिबिरांचं त्यांनी आयोजन केलेलं असून तसेच प्रेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टमार्फत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मदतही ते करत असतात. आरोग्य तपासणी शिबिरांचं ते आयोजन करीत असून गरीब व गरजू रुग्णांना मदत करत असतात. त्यानंतर उजनी धरणातून 108 किलोमीटर अंतराची पाणी पुरवठा योजना उस्मानाबाद शहरासाठी त्यांनी सुरू केलं. हे एक चांगलं काम केलं आहे. त्यानंतर उस्मानाबाद शहरालगत कौडगाव येथे औद्योगिक वसाहतीची त्यांनी स्थापना केली आणि महाजनिकाच्या 50 मेगावॅट सोलार ऊर्जा निर्मिती प्रकल्पास मंजुरी त्यांनी मिळवली आहे. दुष्काळी परिस्थितीमध्ये नागरिकांच्या सुविधेसाठी टँकरद्वारे टंचाई काळात विनामूल्य पाणी पुरवठा त्यांनी केलेला आहे. त्यानंतर 2004च्या उस्मानाबाद तालुक्यात 52,000 मोगली एरंड जट्रोफा रोपांची त्यांनी लागवड केली. 45 गावामध्ये 6,000 महिलांसाठी शिवण क्लासेस सुरू केले. पुरवठा, रोजगार निर्मिती, कृषी सुधारणा, विविध सहकारी संस्था, साखर कारखाना, रेशीम उद्योग, पालीहाऊस अशा विविध उपक्रमात त्यांनी भरीव कार्य केलेलं असून त्यांचं महत्त्वाचं योगदान यामध्ये राहिलेलं आहे. उस्मानाबाद नगर परिषद व राज्य शासनाच्या वतीने उस्मानाबाद येथे उस्मानाबाद महोत्सव 2008चे त्यांनी आयोजन केलेलं होतं. त्यानंतर 2007मध्ये मराठवाडा साहित्य संमेलनाचे त्यांनी ते स्वागताध्यक्षही होते आणि त्याचं आयोजन त्यांनी केलेलं होतं. सामूहिक विवाह सोहळ्याचं त्यांनी आयोजन केलेलं असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लातूर व उस्मानाबाद जिल्ह्याचे संपर्क प्रमुख व उस्मानाबाद जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सप्टेंबर 2019पासून भारतीय जनता पक्षाचे कार्य ते करत असतात आणि 2005 ते 2008, 2008 ते 2014मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे ते सदस्य होते आणि नोव्हेंबर 2004 ते डिसेंबर 2008 कृषी, उद्योग, सांस्कृतिक कार्य व राजशिष्टाचार, रोजगार आणि स्वयंरोजगार आणि रोजगार हमी योजना या खात्याचे राज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. डिसेंबर 2008 ते नोव्हेंबर 2009 महसूल व पुनर्वसन, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क, उद्योग व संसदीय कार्यखात्याचे ते राज्यमंत्री होते आणि 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली आहे. त्यांनी America, Europe, Morocco, Thailand, Malaysia इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाला केलेला आहे. त्यांना वाचन व सामाजिक कार्य तसेच राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य करण्याचा त्यांचा छंद आहे. मुक्काम पोस्ट तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथे त्यांचे निवासस्थान असून तसेच B1 पहिला मजला, cannot mention, Colaba post office समोर, कुलाबा, मुंबई 5 येथे त्यांचं निवासस्थान आहे. त्यानंतर एक सर्वसामान्य क्षेत्रातून जर बघितलं तर त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणामधले असून विविध क्षेत्रामध्ये ते सदोदित अग्रेसर व कार्यरत असतात. आता 2019च्या निवडणुकीमध्ये तुळजापूर या मतदारसंघामध्ये जे काही मतदान झालं त्यामधला एक थोडक्यात हा आढावा घेऊ, कारण त्यावरून एक पुढील 2024च्या मतदानाची दिशा आपल्याला स्पष्ट करता येते. तर एकूण मतदार तुळजापूर 241मध्ये 3,52,449 इतके मतदार होते. पैकी 2,28,648 इतकं मतदान झालं.
पैकी 2,28,648 इतके मत मिळाले आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाच्या राणा जगजितसिंह पाटील यांना 99,034 इतकी मतं मिळाली आणि ते आमदारकीला निवडून आले. त्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते मधुकरराव चव्हाण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, त्यांना 75,685 इतकेच मतं मिळाली. म्हणजे साधारण 25,000 मतांनी हे राणा जगतसिंग हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर श्री अशोक जगदाळे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 35,383 इतकीच भरघोस मतं मिळाली. त्यानंतर महेंद्र दरगुडे हे प्रहार जनशक्ती पार्टीचे होते, त्यांना 7,458 इतकी मतं मिळाली. आणि श्रीमती महानंदा दूधभाटे हे अपक्ष होते, यांना 1,460 इतकी मतं मिळाली. तर हे मताचं गणित जर बघितलं तर आपण यावेळेस तर या राणा पाटील यांना खूप मोठ्या फरकाने हे निवडणूक यावेळेस जिंकलेले आहेत. आणि आता येथे खरा जो सामना होणार आहे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेसचा. पण येथे दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की राष्ट्रवादीचा एक गट भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि राष्ट्रवादीचा दुसरा गट भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत आहे. त्यानंतर शिवसेनेचा एक गट भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि शिवसेनेचा एक गट भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत आहे. त्यामुळे यावेळेस जे निकाल लागतील ते शक्यतो मतदारांचा संपर्क, उमेदवारांनी केलेल्या मतदाराचा संपर्क, त्यानंतर उमेदवार खर्च करणार असलेले पैसे व निवडणूक प्रचार यंत्रणेवर जास्तीत जास्त खर्च करेल जो उमेदवार तो त्याला ती शक्यता निवडून येण्याची मोठी निर्माण होणार आहे. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्यकर्ते सांभाळणे. या दोन पक्षाचे कार्यकर्ते ह्या उमेदवाराला सांभाळावे लागणार आहेत. त्यांचं मनोमिलन करून, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करून, त्यांचं सर्व काही जे असेल ते ते करावं लागणार आहे. म्हणजे ही जी निवडणूक आहे ही थोडीशी वेगळ्या प्रकारची आणि अतिशय अटीतटीची होईल अशी शक्यता थोडीशी निर्माण झालेली आहे. आमचं हे ATM new world channel, ATM new world channel, त्यानंतर राजसत्ता 678 म्हणजे याच चॅनलचं हे नाव आहे. ATM new world Rajsatta 678 या चॅनलला या मतदारसंघातून जास्तीत जास्त संख्येने कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या आमदाराचा विषयीची माहिती जी आहे ती सर्वांना सांगा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.